प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. मतदान केंद्रावरती आपण भेट देतो. मळद या ठिकाणी आपण आता प्रत्यक्ष उमेदवारांनाच भेटतोय. श्री नितिन वामनराव शेंडे, नमस्कार साहेब.
नमस्ते नमस्ते.
आपलं प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण स्वतः उमेदवार आहात. या मतदान केंद्रामध्ये एकूण मतदान किती?
693.
693 आहे. आतापर्यंत एकूण किती मतदान झालेलं आहे?
आता साधारण 75% मतदान झालेलं
75% झालेले आहे, 25% मतदान राहिलेले आहे.
आहे. त्यात मयत जास्त आहेत आमच्या गावामध्ये.
अच्छा, मयत जास्त.
मृत व्यक्ती जास्त आहेत, त्यांची नाव आहेत, त्यामुळे टक्केवारी तुम्हाला दिसताना कमी दिसते.
अच्छा, कमी दिसते. काय सांगाल, इतर मतदार जी केंद्र आहेत त्याच्यापेक्षा ह्या मतदार केंद्रावरती मतदानाची संख्या ही तुलनात्मकरित्या जास्त झालेली आहे. ह्या पाठीमागे कोणती यंत्रणा राबवली आपण?
यंत्रणा अशी नाही, पण आमच्या गावामध्ये जे जे कार्यक्षम असे सभासद आहेत त्यांनी आपले खाते वाटप करून, पूर्वी मोठे बागायतदार असायचे आणि घरामध्ये शेती जास्त आणि खातेदार कमी, सभासद कमी असायचे, परंतु जागरूक आमचा सभासद असल्यामुळं आणि कारखान्याने सुद्धा आता शेअर्स 1.5 एकरावर न ठेवता अर्ध्या एकरावर ठेवल्यामुळं अनेक अल्पभूधारक शेतकरी सुद्धा आज या ठिकाणी सभासद झाले आणि डिव्हिजन होत असताना सभासदांची संख्या वाढत गेली.
अल्पभूधारक सभासदांची संख्या जास्त आहे आणि निश्चितपणे ते स्वयंस्फूर्तीने मतदान इकडे होते.
जास्त आहे आमच्या गावामध्ये. हो.
आता न्यूज चॅनलवरती आपण बघितलं की एकमेकावरती आरोप वेगवेगळ्या पद्धतीचे होतात. यांनी 10-5 हजार दिले, त्यांनी 10,000, अशी काय परिस्थिती या इकडे दिसते?
नाही, आमचा सभासद अतिशय स्वाभिमानी सभासद आहे.
स्वाभिमानी.
तो विकासाच्या कामाला मत देणार आहे, विकासाच्या बाजूला झुकणार आहे. कुणाच्याही रुपयाला हात न लावता आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज झपाटून या ठिकाणी तुम्ही उपस्थितीचं पाहिली तर तरुण वर्ग असेल, ज्येष्ठ असतील, मध्यमवर्गीय असतील, महिला वर्ग असतील, अतिशय उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेत. आज बघा सकाळपासून कोणी जेवण केलेलं नाही, परंतु नेत्याच्या प्रेमापोटी आणि निळकंठेश्वर पॅनलच्या प्रेमापोटी आज ही सगळी मंडळी झटून काम करीत आहेत, हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतं.
निस्वार्थपणाची ही जी तुमची भूमिका आहे आणि नेत्यावरचं जे प्रेम आहे, ह्या पाठीमागं विकासाचा दृष्टिकोन आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा एक दृष्टिकोन ह्याच्यामध्ये सहकारी साखर कारखाना अतिशय चांगल्या प्रमाणात चालला पाहिजे, ऊस उत्पादक शेतकऱ्याला चांगला भाव मिळाला पाहिजे. त्याचा प्रपंच म्हणजे जवळजवळ 22,000 सभासदांचं प्रपंच या कारखान्यावरती चाललेलं आहे. हा एक दृष्टिकोन तुम्ही फॉलो करताय आणि त्या दृष्टिकोनाच्या पाठीमागं आपण एक उमेदवार म्हणून उभे आहात. आता चेअरमन तर मीच होणार असं दादांनी डिक्लेअर केलेलं आहे. काय सांगाल, हे मतदान झाल्यानंतर निकालामध्ये कसं चित्र दिसेल?
वास्तविक आता या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची सभासद संख्या जर पाहिली तर 19,500 आहे. म्हणजे सभासद संख्या, सभासद घरामध्ये 1, 2 किंवा 3 असतात, म्हणजे त्याच्या घरामध्ये बिगर सभासद अनेक सदस्य आहेत. मग हे सभासदाच्या घरामध्ये सरासरी जर 4 व्यक्ती धरल्या आणि 20,000 साधारण आपण सभासद धरले तर साधारण 1 लाखापर्यंतचा जनसमुदाय तयार होतो घरामध्ये. आणि मग त्या माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जो 1 लाख वर्ग आहे, मग तो मजूर शेतकरी असेल त्या कामगार वर्ग असेल, ह्या वर्गावर पूर्ण कारखान्याच्या पेमेंटवरती किंवा कारखान्याच्या दरावरती त्यांचं जीवनमान अवलंबून असल्यामुळं केवळ 19,000 सभासद नाही तर 1 लाख जनतेचं जीवन त्या कारखान्याच्या उपजीविका म्हणा किंवा सुधारणा म्हणा ते कारखान्याच्या प्रगतीवर अवलंबून असते, निगडित आहे.
अर्थवाहिनी या कारखान्याशी निगडित आहे आणि विधानसभा क्षेत्रामध्ये जसं अजितदादांनी मला वाटतं फलाट्यांचा जो गट आहे म्हणजे सांगवी गटामध्ये त्यांनी ते वक्तव्य केलं की 1 लाखापेक्षा जास्त मतदार या कारखान्यावरती आपला अवलंबून आहे आणि माझी नैतिक जबाबदारी ही राज्याच्या माध्यमातून आणि सहकारी कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा आर्थिक सुबत्तता आणणे हा विषय आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं.
सांगवी गट अवलंबून आहे.
आपण राज्याच्या जनतेला पूर्ण सहकारी क्षेत्रामध्ये माळेगावकडे संपूर्ण राज्याच्या जनतेचं केंद्र लक्ष दिलेलं आहे, काय संदेश देऊ इच्छिता?
आता पाहिले तर अजितदादांच्या नेतृत्वामध्ये विकासाचं नेतृत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्राने मान्य केलेलं आहे. बारामती पॅटर्न आपण पाहतो, संपूर्ण राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये आज त्याची चर्चा होत असते. आणि सहकार खात्यामध्ये सुद्धा अजितदादांचे योगदान मोठं आहे, अनुभव मोठा आहे. हे होत असताना जर अजितदादांनी पूर्वी ज्या काही संस्था डबघायला असायच्या त्या संस्थांवर ज्यावेळेस दादा गेले, उदाहरणार्थ बारामती सहकारी बँक असेल किंवा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल किंवा पुणे जिल्हा शिक्षण मंडळ प्रसारक मंडळाची शिक्षण संस्था असेल, या संस्था पूर्वी अगदी नगण्य असायच्या, परंतु अजितदादा पवार साहेबांचे नेतृत्व त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण पाहिलं असेल त्या संस्था आज कशा प्रगतीपथावरती आहेत. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक तर आज आशिया खंडातील अग्रगण्य अशी 1 नंबरची बँक दादांनी करून दाखवली. हा विश्वास जनतेला आहे की दादा ज्या संस्थेत जातील त्या संस्थेचं नाव देशामध्ये नव्हे जगामध्ये निर्माण करतील आणि त्याचा कायापलट निश्चितच त्याचा फायदा सभासद असेल, छोटे शेतकरी असतील यांना या ना त्या माध्यमातून मिळणारच आहे. हा संदेश विश्वासात घेऊन आज संपूर्ण कार्यक्षेत्रातील 37 गावं आज दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहताना दिसतात. आज मतदान होत असताना 70%, 80%, 90% सुद्धा मतदान आज तालुक्यामध्ये या कार्यक्षेत्रात होत आहे. उद्याच्या दिवसमध्ये परवा निकाल आहे, तुम्ही निश्चित पहा आमच्या निकालामध्ये 21-0 झालेले दिसेल. म्हणजे 21 चे 21 उमेदवार अजितदादा पवार साहेब यांच्या निळकंठेश्वर पॅनलचे निवडून आलेले दिसतात. हा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
धन्यवाद. आपण आपल्या या निवडणुकीच्या कार्यक्रमात काही 5 मिनिटं आपल्याशी बोला, त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
धन्यवाद. Thank you.
त्यांच्याशी समोर.